नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, महाराष्ट्राचं एक अतिशय महत्त्वाचं शहर कोल्हापूर. कोल्हापूर या शहराची सांस्कृतिक वारसा आणि इतर गोष्टींसाठी हे शहर अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर इथे महाराष्ट्राचं कुलदैवत, त्याचबरोबर इथे श्री महालक्ष्मी मातेचं मंदिर आणि या मंदिरामुळे संपूर्ण महाराष्ट्रातून भाविकांची मोठी रेलचेल ही कोल्हापूर या ठिकाणी सुरू असते. या ठिकाणी असंख्य यात्रीनिवास आहेत, भक्तनिवास आहेत आणि अशा यात्रीनिवासांमध्ये, भक्तनिवासांमध्ये आता वेश्या व्यवसायाचा पर्दाफाश करण्यात येतो आहे. कोल्हापूरमधल्या यात्रीनिवासमधील वेश्या अड्ड्याचा हा पर्दाफाश करण्यात आलेला आहे. पाच महिलांची सुटका करण्यात आलेली आहे आणि जुना राजवाडा पोलीस स्टेशन, जिल्हा कोल्हापूर या पोलीस स्टेशनमध्ये हा सगळा प्रकार घडलेला आहे. तर शहरातील मध्यवर्ती भागात करवीर निवासिनी यात्री निवासमध्ये वेश्या अड्ड्यावर अप्पर पोलीस अधीक्षक धीरज कुमार बच्चू यांच्या पथकाने मंगळवारी छापा टाकला. मॅनेजरला अटक करण्यात आली. शरीर विक्री करणाऱ्या सहा परप्रांतीय महिलांची सुटका करण्यात आली. मॅनेजर विकास दत्तात्रय पाटील, वय अठ्ठावीस, राहणार गोकुळ शिरगाव, तालुका करवीर याला अटक करण्यात आली आहे. यात्री निवासचा मालक चालक इंद्रजीत उर्फ बबलू सत्यजित गायकवाड, राहणार फुलेवाडी याच्यावर गुन्हा दाखल केला. बिनखांबी गणेश मंदिर परिसरातील या यात्रीनिवासमध्ये वेश्या अड्डा सुरू असल्याची दबक्या आवाजात चर्चा होते. अपर पोलीस अधीक्षक धीरज कुमार बच्चू यांनी चारही पोलीस ठाण्याअंतर्गत विशेष पथकाची नियुक्ती केली आणि मंगळवारी सायंकाळी छापा टाकला. मंडळी, शरीर विक्री करण्यासाठी आलेल्या या महिला पश्चिम बंगाल, दिल्ली येथील असल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. त्यांची महिला सुधारगृहात रवानगी करण्यात आली आहे. चार महिन्यांपासून कुंटणखाना सुरू असल्याचं चौकशीत स्पष्ट झालं आहे. चालक इंद्रजीत उर्फ बबलू गायकवाड याचा शोध सुरू आहे. याच यात्री निवासमधील वेश्या अड्ड्यांवर पोलिसांनी जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये कारवाई केली होती. शहरातील मध्यवर्ती परिसरातील यात्री निवासात सुरू असलेल्या वेश्या अड्ड्यामुळे शहरात एकच खळबळ माजलेली आहे. संशयित जे संशयित आहेत त्यांच्यावर पोलिसांनी कठोर कारवाई ही केली पाहिजे अशी मागणी येथील नागरिकांनी केलेली आहे. तर कोल्हापूर जे अतिशय महत्त्वाचं शहर हे महाराष्ट्रातलं आहे, अशा या अतिशय महत्त्वाच्या शहरामध्ये हा यात्री निवासमध्ये हा संपूर्ण प्रकार सुरू होता आणि या संपूर्ण प्रकाराची बिनखांबी गणेश मंदिर परिसरात हा वेश्या व्यवसाय सुरू होता. यात्री निवास आणि या यात्री निवासात हा संपूर्ण प्रकार सुरू होता. पोलीस अधीक्षक धीरज कुमार बच्चू यांनी अतिशय शिताफीने, अतिशय योग्य मार्गदर्शनाने या संपूर्ण रॅकेटचा पर्दाफाश केला. यातील सहा महिला ह्या यांची सुटका करण्यात आलेली आहे, त्यांना सुधारगृहात पाठवण्यात आलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो एजंट होता विकास पाटील, त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. मंडळी, हा प्रकार काही शहराच्या बाहेर किंवा इतर ठिकाणी नव्हता, तर शहरातल्या मध्यवस्तीत हा सगळा प्रकार सुरू होता. Kolhapur शहरातील काही लॉजिंग आणि यात्री निवासच्या ठिकाणी बेकायदेशीर व्या वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक धीरज कुमार बच्चू यांना मिळाली होती. अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये म्हणजेच मागच्या वर्षी या अड्ड्यावर, या यात्री निवासावर छापा हा टाकण्यात आलेला होता. त्यावेळेस देखील या यात्री निवासावर कारवाई करण्यात आलेली होती. पण पुन्हा एकदा हा प्रकार असाच सुरू असल्याचं ज्या वेळेस अपर पोलीस अधीक्षक धीरज कुमार बच्चू यांच्या लक्षात आलं तेव्हा या संपूर्ण प्रकरणाचा छडा लावलाच पाहिजे आणि हे संपूर्ण प्रकरण उधळून लावलं पाहिजे हे लक्षात घेत बिनखांबी गणेश मंदिर परिसरातील वेश्या व्यवसायावर अप्पर पोलीस अधीक्षक धीरज कुमार बच्चू यांच्या मार्गदर्शनाने हा संपूर्ण प्रकार उघडकीस आलेला आहे. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.